नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि जिकडे तिकडे विठ्ठल नामाचा गजर होत आहे. या विठू नामाचा गजर करताना मी आज तुम्हाला एक सुंदर विठ्ठलाचे भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया विठुरायाचं लग्न बरं का. या या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. ऐकूया. पंढरीनाथ महाराज की जय. या या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची रुक्मिण उपवर, राजा भीमकाची रुक्मिण उपवर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर, लिहून पत्रिका दिल्या देशोदेशावर, दिल्या देशोदेशावर, दिल्या देशोदेशावर. टाळ मृदुंग हो, टाळ मृदुंग हर्षत वाजत, हर्षत वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या नऊ जणी कन्या, दाखली रुक्मिण दिली पंढरीच्या राया, दाखली रुक्मिण दिली पंढरीच्या राया, दिली पंढरीच्या राया, दिली पंढरीच्या राया. 9 लाख मोती हो, 9 लाख मोती जोडव्याला शोभत, जोडव्याला शोभत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. 9 लाख मोती रायाच्या कळसाला, 9 लाख मोती रायाच्या कळसाला, कळस उतरताना गौंडी दादा अळसला, कळस उतरताना गौंडी दादा अडकला, गौंडी दादा अडकला, गौंडी दादा अडकला. सांगत भीम का हो, सांगत भीम का, माझ्या भक्तांचं नातं, माझ्या भक्तांचं नातं, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या या पंढरपुरात हो, या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. कुर्यात् सदा मंगलम शिवं भवतु सावधान. मैत्रिणीनो, असं हे देवाचं लग्न लागलेलं आहे बरं का. आता सध्या आषाढी एकादशीमुळे रोज तुम्ही एक भजन ऐकत आहात. तर भेटूया आपण उद्या सकाळी 5:30 वाजता रोजच्याप्रमाणे. सुंदर भजन ऐकवणार आहे तुम्हाला. खूप खूप धन्यवाद.